हॅलो फ्रेंड्स, मी संगीता, संगीता क्रिएशन्समध्ये तुम्हा सर्वांचं आज खूप खूप स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण कापडापासून नॉड कशी बनवायची ते पाहणार आहोत. मी इथे या नॉड बनवून घेतलेले आहेत. तर याच पद्धतीने एवढी नाजूक आणि सुंदर नॉड कशी बनवायची ते पाहणार आहोत. आपण पाहू शकता रेडीमेड नॉडची आणि या नॉडची जवळजवळ सेम रुंदी आहे आणि जाडी आहे. तर बऱ्याच वेळा काय होतं की ब्लाऊजला मॅचिंग अशी नॉड हवी असते आणि रेडीमेडमध्ये शक्यतो गोल्डन आणि काही ठराविक कलर असतात अशीच नॉड मिळते. तर मग आपण अशा वेळेस नॉड सेम त्याच ब्लाऊजच्या कलरची कशी बनवायची तर हा प्रश्न उभा राहतो. तर त्यासाठी आपण कापडापासून नॉड बनवणार आहोत. तर ती कशी बनवायची त्याचाच हा व्हिडिओ आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नॉड बनवताना शक्यतो आपण ज्या ब्लाऊजचं अस्तर असतं त्यापासून बनवू शकतो किंवा साडीचं जर कापड असेल सिल्क वगैरे तर त्याचंही नॉड बनवता येतं. शक्यतो कॉटनचं आणि जाडा जाडं कापड असेल तर त्याची नॉड बनवायला त्रास होतो. शक्यतो अस्तरच्या कापडापासूनच नॉड बनवत जायची. नॉड बनवण्यासाठी जे काही कापडची रुंदी लागते ती सव्वा इंच रुंद आणि लांबी तुम्हाला जेवढी नॉड लांब हवी आहे तेवढी तुम्ही घेऊ शकता. शक्यतो आपण अर्धा मीटर लांब नॉड वापरतो, पण आपण पाऊण मीटरसुद्धा वापरू शकतो जर कापडापासून बनवणार असेल तर. तर चला नॉड बनवण्याची पद्धत पाहूया. आता हे जे कापड सव्वा इंच रुंद घेतलेलं आहे त्याला अगोदर सगळ्यात पहिल्यांदा मधोमध फोल्ड करायचं आहे. इथे पाहू शकता मी बरोबर मधोमध फोल्ड केलेलं आहे आणि वरच्या बाजूकडून अर्धा इंच असं मेजरमेंट घ्यायचं आहे. इथे मी चॉकच्या साहाय्याने मार्किंग करत आहे. मी तुम्हाला झूम करून दाखवते. तर पहा अशा पद्धतीने मार्किंग केलं आहे. असंच मार्किंग करून घ्यायचं आहे खाली. हे मी तुम्हाला समजावं म्हणून सांगते. वरती जवळजवळ अर्धा इंच आणि खाली क्वार्टर इंचपेक्षाही कमी अशी शिलाई आली पाहिजे. आता हे जे मार्किंग केलेलं आहे बरोबर याच वरती शिलाई मारून घ्यायची आहे. तर चला आता आपण शिलाई मारून घेऊया. इथे पाहू शकता जसं मी मार्किंग केलेलं आहे बरोबर त्याच मार्किंगवरती शिलाई घ्यायची आहे आणि सरळ तशीच लाईन शेवटपर्यंत एकदम ही जी पट्टी घेतलेली आहे कापडाची त्याच्या दुसऱ्या टोकापर्यंत सेम एकसारखी शिलाई मारून घ्यायची आहे. कमी जास्त कुठेही करायची नाही. जास्त झाली शिलाईचं मधलं मेजरमेंट तर नॉड थोडीशी जाड होते आणि कमी झाली तर आपण जे कापड आतमध्ये खेचणार आहोत ते कुठेतरी अडकून बसतं आणि नॉड व्यवस्थित होत नाही. त्यासाठी एकदम जसं मी मार्किंग करून जेवढं मेजरमेंट होतं तेवढ्याच मेजरमेंटवरती वरून खालीपर्यंत शेवटपर्यंत तशीच शिलाई मारायची आहे. ते पाहू शकता मी शिलाई मारून घेतलेली आहे एकदम खालीपर्यंत. दुसऱ्या टोकालाही तेवढंच मेजरमेंट आहे, पण मी चॉकच्या साहाय्याने डार्क करून दाखवते. एका बाजूला अर्धा इंच रुंद एक्स्ट्रा आता ते कशासाठी ठेवलं आहे ते आपण पाहूया. तर त्या बाजूकडून आपण ही नॉड उलटून घेणार आहे, त्यामुळे हे अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवायचं असतं. आता त्यासाठी आपण इथे दोरा घेणार आहोत. दोरा विदाऊट दुसऱ्या कलरचा घ्यायचा, विदाऊट कलरचा, आणि घेणार आहोत एक मशीनची सुई. मशीनची सुई हात शिलाईची नाही, आपण जी मशीनला सुई वापरतो ती घ्यायची आहे आणि त्या सुईचं जे टोक आहे त्यामध्ये आपण दोरा ओवणार आहेत. आता इथे दोरा ओवताना डबल दोरा घ्यायचा आहे, सिंगल दोरा घ्यायचा नाही आहे, तर डबल, आपण डबल दोरा जसा ओवतो हात शिलाई वगैरे करताना तसा डबल दोरा घ्यायचा आहे. इथे पाहू शकता मी तुम्हाला दाखवते, हा डबल दोरा आहे. आता हा या सुईच्या नाकामधून ओवून घ्यायचा आहे. नाकामधून म्हणजे होलमधून, सुईचं जे टोक असतं त्यालाच सुईचं नाक म्हणतात, त्या त्यामधनं ओवून घ्यायचं आहे. आणि आता हा दोन पदर आणि अजून हे एक्स्ट्राचे जे दोन पदर आहेत ते मिळून टोटल हा चार पदरी दोरा होतो. हा चार पदरी दोरा आहे तो आता आपण कट करून घ्यायचा आहे आणि या दोऱ्याच्या दुसऱ्या बाजूला गाठ मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपण ही दोरा या कापडामध्ये अडकवल्यानंतर तो निघणार नाही, त्यासाठी गाठ मारून घ्यायची आहे. आणि आता आपण जो अर्धा इंच भाग जास्तीचा ठेवलेला आहे कपड्याचा, त्या बाजूकडून, त्या अर्धा इंच एक्स्ट्राच्या बाजूकडून आपण ही सुई ओवून घ्यायची आहे. सुई ओवताना जवळजवळ अर्धा इंच खालून सुई ओवायची आहे. हे पाहू शकता, जो बंद भाग आहे शिलाईच्या भागाकडून नाही तर जो बंद भाग आहे त्या भागाकडून सुई अशा पद्धतीने ओवून घ्यायची आहे. अजून एकदा सुई ओवून घ्यायची आहे आणि मग ही सुई चं जे मागचा भाग आहे, मागचा भाग हा जाडा, तो हे आपण जी शिलाई मारलेली आहे त्यामध्ये अशा पद्धतीने ओवून घ्यायचा आहे. आणि मग हा भाग असाच मागे लोटत राहायचा आहे आणि कापड हळूहळू पुढे खेचायचा आहे. हे पाहू शकता, हळूहळू कापड मी पुढे घेत आहे आणि सुई मागच्या बाजूने घेत आहोत. जसं आपण नॉड वळतो परकरमध्ये किंवा सलवार कमीजमध्ये तसंच पद्धतीने आपण हे ओवून घ्यायचं आहे. आणि ही जे सुईचं टोक आहे दुसरं, ते दुसऱ्या बाजूकडून बाहेर येईल.
पाहू शकता आता दुसऱ्या बाजूकडून हे टोक बाहेर आलेलं आहे, दोरा पूर्णपणे ओपन बाहेर आलेला आहे. तर आता आपण हा दोरा एखाद्या वस्तूला अडकून घ्यायचा आहे कुठेतरी आधारासाठी. तर मी इथे सुईचं जे दोरा आहे ना तो इथेच मी शिलाई मशीनचं वरचं जे भाग आहे त्याला अडकून घेत आहे. पाहू शकता अशा पद्धतीने मी हा अडकून घेतलेला आहे. आणि आता जे दुसरं टोक आहे ज्या जिथे आपण सुई ओवून घेतली होती त्या टोकाला बरोबर अशा पद्धतीने दोन्ही हाताच्या नखामध्ये व्यवस्थित पकडायचं आहे. दोन्ही भाग ओपन करायचे कापडाचे व्यवस्थित. इथे पाहू शकता इथे मेन पॉईंट आहे हा. इथे जर कापड सरकवता आलं तर पुढचा भाग खूप इझिली सरकवता येतो. पाहू शकता मी दोन्ही नखाने अशा पद्धतीने कापड घेतलेला आहे हळूहळू आणि हळूहळू ह्याला खेचत आहे. हे पाहू शकता थोडंसं जवळजवळ एक दीड इंचापर्यंत जर कापड अशा पद्धतीने नखाने हळूहळू खेचायचं आहे आणि नंतर इझिली हे पाहू शकता आता इथून पुढे जवळजवळ मी एक सव्वा एक इंच रुंदच फक्त कापड असं खेचलंय. नंतर आपण इझिली असं बोटाने किंवा हाताने ओढू शकतो. इथे पाहू शकता आता मी जे हे पुढचं जे टोक आहे ज्या बाजूने आपण कापड हे करत आहोत ते असं ओढून घ्यायचं आहे, पण ह्या दोन्ही बोटाने आधी मागचा भाग व्यवस्थित पकडून ठेवायचा आहे. कापड थोडंसं सरकून घ्यायचं आहे, हाताने इथे थोडंसं प्रेस करायचं आहे आणि हा भाग पुढे ओढायचा आहे. दोरा ओढला जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. मागच्या हाताने कापड व्यवस्थित तिथे घट्ट पकडून ठेवायचं आहे आणि मग दोरा पुढे खेचायचा आहे. इथे पाहू शकता अशा पद्धतीने आणि पूर्ण ही नॉड अशाच पद्धतीने उलटून घ्यायची आहे. पाहू शकता पूर्ण नॉड अशी हळूहळू उलटून घेतलेली आहे. आणि आता एकदा पुढचं दोऱ्याचं टोक नॉडचं टोक दिसलं की एकदम इझिली आपण अशा पद्धतीने हलक्या हाताने जरी ओढलं तरी नॉड पूर्णपणे उलटी होऊन येते आणि आपली नॉड तयार होते. पाहू शकता इथे ही नॉड तयार झालेली आहे. किती सुंदर आणि नाजूक नॉड तयार झालेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, नॉड बनवण्याची पद्धत आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून अवश्य सांगा की तुम्हाला माझी नॉड बनवण्याची पद्धत आवडली आहे की नाही आणि नॉड आवडली आहे की नाही. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून अशाच नवनवीन पद्धती ब्लाऊज स्टिचिंगच्या कटिंगच्या तुम्हाला या चॅनलद्वारे पाहता येतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.